नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे फुलगोबीची भाजी, जी की साध्या सोप्या पद्धतीने. त्यासाठी आपण पॅन गरम करायला ठेवलं, आता तेल टाकून घेतले, तेल गरम झाले. आता आपण यात टाकू हिंग आणि जिरं मोहरी. आता हिंग जिरं मोहरी झाले, आता आपण यात लसण टाकू. आता लसणाला थोडासा लाल होऊ देऊया. मग यात टाकू आपण कांदा. आता कांद्याला एक पाच मिनिटं आपण होऊ देऊया. आता आपला कांदा झालेला आहे. आता आपण यात टमाटर टाकूया. आपण आता टमाट्याला एक पाच मिनिटं होऊ देऊया. आपण टाकू तिखट, म्हणजे तुम्ही टाकले दोन चम्मच. त्यानंतर हळद. आता मी याच्यात टाकत आहे मॅगी मसाला. त्याच्याने भाजीला छान टेस्ट येते आणि चवही छान लागते. हलवून घेऊया. आता मी यात टाकते गोबी. आता मी यात मीठ टाकते चवीनुसार. आता मी याच्यावर झाकण ठेवते पाच मिनटं, मग हलवते. आता आपण भाजीला हलवून घेऊया. मी यात अजिबात पाणी टाकलेले नाही आहे. गोबीला तसंच पाणी सुटणार आहे आणि भाजी त्यातच शिजणार आहे. तुम्ही बघू शकता. आता हिला आणखीन एक दहा मिनटं मी वाफवू देते.
आता एक पाच मिनटं झाले, आपण आता भाजी पाहूया. बघा मैत्रिणींनो, मी एक थेंब भरे पाणी नव्हतं टाकलं, गोबीचंच पाणी याला सुटले, टमाटर आणि गोबीचं. आता बऱ्यापैकी आपली भाजी झालेली आहे. आता आपण एका बिना झाकणाची झाकण न ठेवता एक पाच मिनटं आणखीन तिला होती, मग आपली गोबीची भाजी तयार आहे.